काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. शिव शिव म्हणून मी मुखी गाईन, शिव शिव म्हणून मुखी गाईन, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज वाट पाहून. बसला सकारे दूर गावा, बसला सकारे दूर गावा, किती केला मी तुझा धावा, किती केला मी तुझा धावा. घरोघरी लिंग तुझे केले स्थापन, घरोघरी लिंग तुझे केले स्थापन, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. दही दूध आहे तुझ्या अंघोळीला, दही दूध आहे तुझ्या अंघोळीला, 108 बेल वाहीन मी तुझला, 108 बेल वाहीन मी तुझला. ओम नम शिवाय मी मंत्र गाईन, ओम नम शिवाय मी मंत्र गाईन, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. लिंग तुझे केले तुळशी वृंदावनी, लिंग तुझे केले तुळशी वृंदावनी, ध्यानी मनी जपला शिवचक्रपाणी, ध्यानी मनी जपला शिवचक्रपाणी.
भवानी. आरती तुझी करून देवा दासी होईन, आरती तुझी करून देवा दासी होईन. थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, काशीच्या विश्वनाथा ये रे धावून. थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, काशीच्या विश्वनाथा ये रे धावून. थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून.